Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आहे आदमापूरमध्ये बाळासो पाटील यांच्या घरी. मित्रांनो, परवा एक आपण व्हिडिओ बनवला होता मामांच्या समाधीचा आणि तो समाधीचा व्हिडिओ बऱ्याच जणांना खूप आवडला. सगळ्यांनी त्या व्हिडिओसाठी लाईक भरपूर केले. त्या व्हिडिओच्या खाली मित्रांनो कमेंट्सला बऱ्याच जणांनी केले. तर मला आता अशी एक व्यक्ती सापडली की जी व्यक्ती मामांचा संजीवन समाधी सोहळा जो झाला होता त्यावेळेला प्रत्यक्ष तिथं असणारी व्यक्ती मला आदमापूरमध्ये सापडली. मित्रांनो, त्या व्यक्तीचं नाव आहे बाळासो हरी पाटील. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया ते त्यावेळेला कुठं होते, त्यांनीच तो सोहळा सोहळा कसा अनुभवला. तर मामांचा समाधी संजीवन सोहळा आपण आता यांच्याकडून ऐकूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं.
नावानं चांग.
काका नमस्कार.
नमस्कार.
मामांच्या संजीवन समाधी सोहळ्याला तुम्ही उपस्थित होता आणि त्यावेळचा मला अनुभव तुमच्याकडून जाणून घ्यायचा आहे.
हो. बाळूमामांनी एकोणीसशे सहासष्टला ज्यावेळी समाधी घेतली त्या टायमाला मी प्रत्यक्षात ती पाहिलेले. बाळूमामाची बैलगाडीतून मिरवणूक काढली, त्यावेळी मी प्रत्यक्ष दहा वर्षा होतो, त्या खुर्चीला धरून पाठीमागे उभा आहे व तिथून मिरवणूक <clears throat> बैलगाडीत घालून
बरं, म्हणजे मामांना ज्या खुर्चीवर बसवलं होतं त्या खुर्चीला धरून मागं तुम्ही उभा आहे.
होय मग पाठीमागे साईडला उभा आहे.
बरं बरं बरं. तुम्ही त्यावेळी किती वर्षाचे होता?
मग ती दहा वर्षाचा होतो.
बरं.
मग त्यावेळी बाळूमामा मिरवणूक चालली होती, त्या मला चांभाराचे घर आहे, त्या घरासमोर बैलगाडी उभा राहिल्यानंतर बाळूमामाचा ओठ खाली आला.
हां,
ओठ खाली आल्यानंतर मग सगळी लोक म्हणाली बाळूमामाचा ओठ खाली आला, ओठ खाली आला. मग त्या टायमाला बाळूमामांनी असं म्हणतात तो पण ओठ होता तसा ओढून घेतला.
मग कोणी हात लावायच्या अगोदर?
नाही नाही, कोणी हातबीत काही लावला नाही. आणि त्यावेळी मी प्रत्यक्षात अंगाला दरदरून घाम आलेला हे केलेलं आहे प्रत्यक्षात, म्हणजे खुर्ची शेजारीच उभा आहे म्हटलं तर हे सगळं बघितलेलं आहे.
हां हां हां. होय, घाम आला होता अंगाला.
होय होय, घाम आला.
बरं. मला मी अगदी निशब्द झालो आहे, का माहिती आहे काय?
हां,
तुम्हाला काय विचारावं, तुम्ही तुम्ही त्या किती तळमळीनं, किती अगदी भावूक होऊन सगळं सांगताय.
होय, बरोबर आहे.
कारण ही गोष्ट खरं व्यवस्थित फार भावूक होण्याचीच आहे.
होय.
आणि मला आता प्रश्नच, मी इतक्या मुलाखती घेतल्यात आजपर्यंत, मला प्रश्न सुचत नाही, तुम्हाला काय विचारावं हे सुचत नाही आता.
हां, बरोबर आहे.
इतकं म्हणजे प्रत्यक्षदर्शी तुम्ही आहात तिथं, प्रत्यक्ष तिथं होतं.
होय, प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शी म्हणजे बैलगाडीतून मी शेवट बाळूमामा ज्या ठिकाणी समाधी हे केली त्या तिथंपर्यंत होतो.
बरं.
मग खड्डा कसा काढला, बांधून कसं घेतलं, बाळूमामासनी पाटावर कसं बसवलं, त्यांच्या सगळं भोवतीवर काय मीठ, भंडारा, कापूर हे टाकलेलं सगळं प्रत्यक्षात बघितलं.
हां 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 हां. हे सगळं बघितलं तुम्ही?
होय, संपूर्ण ह्याच्या पण बघितलं.
बरं बरं बरं. मला सुरुवातीपासून वर्णन करा की कसं काय सु सुरुवात कुठून झाली मरगुबाई मंदिरापासून.
मरगुबाई मंदिरपासून
इथं ज्यावेळी मामा आले होते त्यावेळी तुम्ही त्यांना बघायला गेला होता का समाधी व्हायच्या आधी?
समाधी व्हायच्या आधी जायचं, पण तो प्रत्यक्ष समोर जायचं नाही, पण वाकून बघायचं, मामा झोपलेले असायचे, साधे एकदम.
मंदिर कसं होतं त्यावेळेला? हां.
कच्चे दगड मातीचं असं.
दगडमातीचं.
होय, साध्या खापऱ्या.
आज ते आता मूर्ती जी आहे ती मूर्ती होती का खाली पाषाणरूपी मरगुबाई आहेत ते ते तसे होते?
मरगुबाई आहे ते होती, पण तिथे आता खाली होती ते वर घेतले एवढेच.
हां हां बरं बरं.
आणि त्याला लागूनच दोन चार फुटावरती बाळूमामाचा असा खाट होता, पलंग होता.
हां, पलंग होता पलंग होता आणि त्या पलंगावरच मामा मा झोपलेले असायचे.
बाळूमामा कायम झोपलेले असायचे.
एवढं सगळं सोडून, अक्कोळ सोडून, तिथलं कोलेवाडीचं रान होतं, कोलेवाडीच्या रानात कायमचा भंडारा व्हायचा, ते सोडून भडगावला जा जाऊया म्हणाले लोक, काही जण म्हणाले निंगापुरातच थांबूया.
हो.
त्या सगळ्यांना डावलून मामा आले आदमापूरमध्ये.
हां. हां.
किती आदमापूर गावाचं नशीब, किती मोठं भाग्य आहे आदमापूर गावाचं की मामांना इथंच समाधी घ्या घ्यावी असे वाटलं.
होय.
इथं समाधी झाल्यानंतर आदमापूर गावात आता तुम्ही त्यावेळेपासून हे गाव बघताय, केव्हा ज्या वेळेला समाधीसाठी मामा इथं आले त्यावेळी तुम्ही दहा वर्ष होते, म्हणजे तुम्ही होता, म्हणजे तुम्हाला थोडंच फार समजत होतं.
होय, बरोबर आहे. आले. होय, सगळं. होय, समजा.
आणि त्यावेळेपासून आजपर्यंत तुम्ही गावाचा हा प्रवास बघितला आहे.
होय.
मामा इथं आल्यानंतर, इथं समाधी घेतल्यानंतर गावाचा प्रवास सांगा मला.
एकदम गावचा विकास झालेला आहे. एक तीन चार गल्ल्या होत्या, एक पाच सहा पाच सहा घर होते, नाही तर संपूर्ण वस्ती आता संपूर्ण विखुरलेली आहे.
बरं
त्याच्यामुळे मामा इथं आल्यापासून संपूर्ण गावाचा विकास झालेला आहे.
बरं. आणि मला वाटतं कॅनॉलसुद्धा मागं आला.
होय.
हां, मागून नदी गेले गेले म्हटल्यासारखं तिथं जसं बुदनूरमध्ये सांगितलं होतं मामाने, इथनं पुढनं नदी जाईल म्हणून मंदिर मागं घ्या म्हणून सांगितलं होतं.
होय. नाही, आमचे आजोबा होते आबा पाटील कानी.
हां,
आबा पाटलांना ते मारुतीच्या देवळात बोलवून घ्यायचे
मारुती देवळात बोलून घ्यायचे आजोबांना तुमच्या.
आणि त्या आजोबांना आणि त्यांना असे दोघे चौघे कानी त्यावेळी होते आज, त्यांना बोलवून घ्यायचे आणि त्यांना म्हणायचे की तुमच्या गावावरनं नदी जाणार आहे म्हणायचे.
बरं बरं बरं.
ते मामा म्हणाले तिकडे नदी लागली, इकडे नदी लागली, इकडे नदी जाणार कशी, असं त्यांनी विचारलं.
हां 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 बरं. तिकडं नदी लागली, इकडं पण नदी आहे, इकडं ते वेदगंगा आहे, इकडं दूधगंगा आहे, आणि मध्ये इथं नदी कशी लागणार?
होय, इकडे वेदगंगा आहे, तिकडे दूधगंगा आहे. होय, मधी नदी कशी येणार, तर ते आता का कॅनॉल बारमाही वाहतो आहे असं आहे.
हां हां हां. कोण म्हणाल तर त्यावेळेला आजोबा आजोबा म्हणायचे त्यावेळेला नदी कसं लागणार म्हणून.
मामा मग. होय. होय, नदी कशी येणार मग.
बरोबर. म्हणजे त्या वेळेपासून आत्ता गाव फार फरक आहे.
होय, फार फार एकदम गावचा विकास झाला म्हटलं चालेल.
बरं. गावातल्या लोकांचं राहणीमान वगैरे उंचावलं आहे.
होय, राहणीमान हे सगळं उंचावलेच आहे.
खरं वास्तविक सरकारांचं आभार मानायला पाहिजे ह्यामध्ये, कारण का सरकारांनी अगदी ते जागा अगदी देतो म्हणून अगदी निक्षून सांगितलं, निक्षून सांगितलं म्हणून मामांनी इथं यायचं ठरवलं.
होय, इथं यायचं ठरवलं.
खरोखर त्या सरकारांचं फार म्हणजे फार मोठं उपकार आहेत आपल्या सगळ्यांच्यावर, कारण देवानं इथं आल्यानंतर देवाला समाधी घ्यायसाठी जागा मिळाली.
होय, जागा मिळाली, बरोबर.
काय जागा मिळाली महत्त्वाचं म्हणजे. मला सांगा तुम्ही सुरुवात कशी झाली त्या समाधी सोहळ्याची? समाधी सोहळा तुम्ही आता तुम्ही मरगुबाई मंदिरात ज्यावेळी मामा आले होते त्यावेळी तुम्ही प्रत्यक्षात त्यांना बघितला नाही.
नाही, दिवसभर आम्ही जा.
मित्रांनो नमस्कार, मी आता आदमापूरमध्ये आलो आहे आणि इथं आल्यानंतर एका आपल्या कुटुंबातील सदस्याच्या घरी आलो आहे आदमापूरमध्ये, तर त्यांची ओळख करून घेऊया आपण. नाव सांगा.
माझं नाव वर्षाराणी वसंतराव पाटील. मी admapurat अंगणवाडी सेविकेचं काम करते. तर मला एक छोटासा मामांचा अनुभव सांगायचा आहे.
हां.
मी ज्या वेळेला बाळूमामांचा ग्रंथ वाचत होते, मग ही व्यक्ती मला त्याच्या अगोदर भेटलेली, दुंडाप्पा ही व्यक्ती त्या अगोदर मला भेटलेली एका सदस्यांच्या घरी.
हां. हां.
मी त्यांना सांगितलेलं की आमच्या घरी येऊन जावा.
बरं.
आणि अचानक मी ग्रंथाचं वाचन करताना ग्रंथ मुलं म्हणाली की कोणीतरी आले मम्मा, म्हणून मी बाहेर आले नमस्कार करून ग्रंथाला बघितलं तर म्हणजे साक्षात जणू काय मामानेच माझ्या घरी पाठवलेली व्यक्ती.
हं. हां, हां.
मग मामा बसले, दुंडाप्पा बसल्यानंतर मी बोलली जरा वीस पंचवीस मिनटं बोलल्यानंतर ते गेले. निघून गेल्यानंतर माझं पूर्ववत थोडंसं वाचन मी सुरू केल्यानंतर त्यावेळेला मामांचा अनुभव, दुंडाप मामांचाच साक्षात अनुभव तिथं अध्याय मला वाचायला आल्यानंतर त्यावेळेला
हं. म्हणजे बरोबर त्याच वेळ आल्याबरोबर तोच अध्याय वाचायला आला ना आला.
वाचायला आला. मामा निघून गेले, दुंडा मामा निघून गेल्यानंतर मी वाचायला बसल्यानंतर त्यांचा अध्याय ज्या वेळेला मला वाचायला आला त्यावेळेला माझ्या नयनातून म्हणजे अश्रू व्हायला लागले की साक्षात balumama कुठल्या तरी रूपाने येतात आणि कुठल्या तरी रूपाने आम्हाला भेटतात आणि त्याची जाणीव करून देतात की भक्तिभावानं तुम्ही कुठलीही सेवा केली तर मी तुम्हाला जरूर कुणा तरी कशा तरी रूपाने भेटणार.
हां. त्यांचाच अध्याय आला. हां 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 हां. दृष्टांत दृष्टांत दृष्टांत. अगदी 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 बरोबर.
असे छोटे छोटे अनुभव आहेत माझे.
हां हां.
हा छोटासा मी अनुभव सांगितला.
धन्यवाद धन्यवाद. बाळा तुझं नाव सांग.
धन्यवाद.
मग सांग.
शिवतेज वसंतराव पाटील.
असं असं इकडे इकडे उभा.
हात काढ पाठीमागे.
हां, नाव नाव सांग,
हात हात काढ, सोड, हात सोड.
नाव सांग,
शिवतेज
पूर्ण नाव सांग.
पूर्ण नाव सांग.
शिवतेज वसंतराव पाटील.
हां, किती वेळा आहेस तू?
पहिलीला.
पहिलीला. हां, बोला साहेब, नाव सांग.
अ, वसंतराव सातापा पाटील. मला सुद्धा मामांचं असं दृष्टांत म्हणजे रात्रीचं अचानक असं जाग आल्यानंतर एक एकाएकी असं दृष्टांत दिलेले आहेत की तुम्हाला असं नक्की मुलगा वगैरे होणार, तर ते एक सत्य आल्यामुळे माझा पण पूर्ण विश्वास देवावरती आहे.
विश्वास आहे.
हं, एवढंच.
धन्यवाद.
हं.
मग तुम्ही आता बरेच वर्ष इथं सारखं मॅडमांच्या विषयी बोलताय, मॅडमच्या घरात जाऊया, मॅडमच्या घरात जाऊया.
हं.
तुम्ही सांगा त्यांच्याबद्दल थोडं, मॅडमांच्याबद्दल, यांच्या घराबद्दल.
कुणाच्या ह्याच्या मॅडमांच्या यांच्या काय चुकलंय?
हां हां
काय चुकलं असेल तर कुठे बी कड खोपडा चुकलं असेल तर मला येऊन तुम्ही सांगायचं.
हां
आम्ही सांगण्याचं तेवढी पात्रता नाही म्हणून सांगितलं.
हां हां
हां, आत्ता मामाच्या पाठीमागं ही दुनिया सगळी चालल्यात की मला अपूर्व वाटते.
हां.
असंच आमच्यावर भक्ती ठेवा म्हणून मी एवढं बोलणं करून घेतलं.
बरोबर. आपल्यावर मित्रांनो बेंगलोरहून आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत गणेशजी. गणेशजी, आज येणं कसं झालं, आल्यापासून काय काय सेवा केला आणि आता कसं सेवा सगळी झाल्यानंतर कसं वाटतं?
आणि दोन गोष्टी हे करूया.
बोला. हां हां, बोला तुम्ही आता.
अ, येऊन काल आलो.
हां, काय सेवा केला?
सेवा वगैरे झाली. धान्यामध्ये होतो.
बरं, धान्य घ्यायसाठी.
हां. धान्य घेण्यासाठी होतो.
हां, बरं.
हो. अगदी आनंद वाटतो इकडं आल्यानंतर.
हां, एवढ्या लांबनं बेंगलोरहून येत आहे आणि बेंगलोरहून आता बेंगलोरमध्ये आपले चॅनल पसरवायचं का जबाबदारी तुमच्याकडे आहे.
हं. हं.
बेंगलोरमधल्या सगळ्या ग्रुपवर तुम्ही आपले व्हिडिओ टाकावेत आणि कन्ना कर्नाटकमध्ये सुद्धा मामांचं नाव मोठं करूया आणि कन्नड लोक लोकसुद्धा इथंपर्यंत येऊ देत ह्यासाठी प्रयत्न करूया.
हो, हो. हो.
बोला बोला मग, बोला, तुम्हाला काय बोलायचं होतं?
माझं काय म्हणणं आहे म्हणजे बरंच मी तिथे गावाचे रघुनाथ पाटलाच्या तिथे येत होतो. तिथे रघुनाथच्या पाटलाच्या तिथं मी सहजासहजी ज्यांची शाळा सुटली आणि त्यांच्या घरातनं चालत आहे. अगं बाई, कोण म्हणाले नाही तर मामाबरोबर राहिलेली इच्छा आहे. अगं बाई माझ्या घराला तुम्ही कधी कधी येणार सांगा, आजच्या आज चला, उद्याच्या उद्या या, असं हो हो म्हणत एक वर्ष गेलं.
हं, हं. बरं.
वर्ष गेल्यानंतर मग आमची ह्यांची वहिवाट झाली.
हं.
मग कोणतरी विचारला, मला कोणतरी विचारतात, तू कुणाला admapurat फोन करतोय, कोण दुर्मानते तुला? मला दुर्मानातली माझी मुली यायचा, माझ्या मुली यायचा, बाबा कसा तब्येत आहे म्हणून विचारतात.
हं. <laughs> हां. हां, हां.
तब्येत काय, तब्येत सांभाळून राहायचं म्हणून सांगतात. मग मी तब्येत घरात ठेवून जातो म्हणून त्यास मी फोन करतो बाबा.
<laughs>
हे खरं का खोटं आहे? मग हे ते विचारा वाटायचं.
<laughs>
असं सगळी तिथं गेलं तर मी तसंच तिथं अनेक घराणं आहे.
हां. हां.
ते माझा पाटील जेव्हा जे ब इकडं बंगल्याकडे मॅडमचा मॅडम मुल त्याला बघून दिलो का नाही मॅडम असली, ते देवासारखा माझा जावाई आहे. आणि हे गावात आहेत का नाही, हे बदमाश जावाई आहेत, त्यांच्या हुजेरी चालत
<laughs>
लोक खायचं खा म्हणतोय, तुझी मुलगी घेऊन जा संग, तिची बोंब नको.
<laughs> हां, हां.
हे बघ, मग अशापैकी सगळं
चालेल, चला, जय balumama.
जय बाळू.
जय बाळू.
ते.
Balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.